महाराष्ट्राच्या एखाद्या आमदारांनी आपल्या आमदार कार्यालयातच ग्रंथालय बनवलेलं पाहिलंय का हो? कदाचित नसल पाहिलं, पण असं करणारे आमदार आपल्यामध्येच आहे. जसा मी शिकलो तशी माझ्या भागातली पोरं शिकली तर खरा आपला विकास होईल, असं ठामपणे सांगणारे श्रीरामपूर विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार, साहित्यिक आणि कवी माननीय Lahu kanade साहेब. नगर जिल्ह्यातल्या आंतरवालीमध्ये एका गरीब बलुतेदार शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेला मुलगा संघर्ष करून एमएचं शिक्षण पूर्ण करतो. पुढे अध्यापक होतो, मग ग्रामविकास खात्यात बीडीओ, मग उपमुख्य कार्यकारी अधिकारी, अवर्षण प्रवण क्षेत्र विकास कार्यक्रम अधिकारी, विभागीय तपासणी आयुक्त आणि मग चर्मकार विकास महामंडळाचा व्यवस्थापकीय संचालक होतो. हा प्रवास वाटतो तेवढा सोपा नाहीये, पण मनात इच्छाशक्ती आणि मनगटात बळ घेऊन चाललं तर आयुष्यात काय काय करता येतं हे माननीय Lahu kanade साहेबांनी दाखवून दिलंय. पण समाजासाठी झटण्याचा त्यांचा हा लढा इथंच थांबला नाही. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांना आदर्श मानून आपल्या समृद्ध संत परंपरेला मनाशी धरून आणि आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन 2019 साली ते श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बनले. कोविड आला, संकट आली, पण ते थांबले नाहीत, थकले नाहीत. रस्त्यांपासून पाटपाण्यापर्यंत, महिलांपासून विद्यार्थ्यांपर्यंत, विजेपासून शेतीपर्यंत, ग्रामपंचायतीपासून तलाठी कार्यालयापर्यंत साहेबांनी केलेली सगळ्या क्षेत्रातली उल्लेखनीय कामं आज राज्यभर विकासाचा श्रीरामपूर पॅटर्न म्हणून ओळखली जात आहेत. आणि म्हणूनच मतदारसंघाच्या प्रत्येक गावातून येतोय आवाज. मतदारांचा एकच निर्धार, कानडे साहेब पुन्हा आमदार.